नमस्ते, मी मळसिद्ध शिवानंद मुगळे. मंद्रुप ते कुरघोट हा रस्ता सध्या मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये प्रस्तावित असून शासन स्तरावरून सध्या फंडचे कारण सांगून ते रस्ता होत नाही, परंतु मागील आठवड्यामध्ये सततच्या पावसामुळं जे मोठ्या प्रमाणात पूर आलं आणि जे नाल्यामध्ये पाणी आले त्यामुळं हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला होता आणि खराब झालेल्या रस्त्याच्या संदर्भात आज कमलेश खैडे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आलो आणि हा प्रस्ताव FDRमधून कोईमकर साहेब यांच्याकडे पाठवलेला होता आणि कोईमकर साहेबांनी तात्काळ त्याला मंजुरी देऊन उद्या सर्वे करून एस्टिमेट करून तो रस्ता साधारण 15 ते 20 लाख रुपयेपर्यंत जो बजेट होईल तो बजेट तात्काळ मंजुरीसाठी पाठवलेला आहे आणि ह्याच्यानंतर त्याच रस्त्यासाठी FDRच्या माध्यमातूनच 2 कोटीसाठी प्रस्ताव पंचायत समितीच्या स्तरावर कोंडगोळे साहेबांकडून पाठवण्यात येईल. परंतु पुढच्या आठवड्यामध्ये हे रस्ता चालू करण्याच्या अटीवरती कमलेश या ठिकाणी उपोषण सोडत आहेत आणि त्या पद्धतीचं पत्र त्यांना कोईमकर साहेबांच्या ऑफिसमधून माननीय खराडे साहेबांकडून मिळालेलं आहे.
नमस्कार, माझं नाव कमलेश निंगापा ख्याडे. मंद्रुप ते कुरघोट रस्तासाठी कालपासून आमरण उपोषण करत होतो सर्व शेतकऱ्यांनी, मी स्वतः तरी आज मंद्रुपचे मळसिद्ध मुगळे साहेब तरी त्यांनी येऊन आमच्या पाठलाग करून रस्ता मंजूर करून दिलेला आहे की बाबा फक्त तात्काळ मंजूर करून दिलेला आहे. उद्या नंतर परवा येऊन सर्वे करून मुरमे करून आणि पाईपलाईन करून रस्ता करण्यात येणार आहे. तरी आपला उपोषणाला यश मिळालं आहे, तरी मी मुळे साहेबांचा आभारी मानतो. धन्यवाद. जय हिंद.